नांदेड येथील प्रसिद्ध असलेले दानशूर व्यक्तिमत्व, नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा स्थायी समिती सदस्य व अध्यक्ष पद्मशाली कल्याण समिती काबरानगर नांदेडचे राजेश लक्ष्मण यन्नम यांच्या वतीने अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने नांदेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे भव्य महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचे वाटप भाजपा महानगर प्रमुख तथा माजी आमदार अमर राजूरकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांच्या
चतुर्दशीच्या आज हा जो विसर्जनाचा कार्यक्रम आहे, यानिमित्त आमचे ह्या भागाचे लोकप्रिय नगरसेवक राजेश यन्नम यांनी इथं भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे त्यांचं 17वं वर्ष आहे. गेल्या 17 वर्षापासून राजीव यन्नम हे या ठिकाणी चणे वाटपाचा कार्यक्रम ठेवतात. ते 3 वाजल्यापासून चालू होतो ते शेवटचा गणपती येईपर्यंत ते वाटत राहतात. अशा प्रकारे ते भक्तांना प्रसाद पोचल याची व्यवस्था करतात. आज मी त्यांचं अभिनंदन करतो की गेल्या 17 वर्षापासून हा कार्यक्रम घेत आहेत. एकदाही खंड न पडता मी हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन. त्याचबरोबर आज शहरामध्ये पूर्ण हर्षोल्लासात आज गणेश विसर्जनाचा कार्यक्रम होत आहे. त्या सर्वांना ह्या गणेश विसर्जनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सांभाळून राहा, सांभाळून गणपती विसर्जन करा, एवढंच या प्रसंगी थांबतो. जय महाराष्ट्र.